राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शनिवार अठरा ऑक्टोबर सर्व शेतकऱ्यांचा आता गोड होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीचं बटन दाबून मुख्यमंत्री साहेबांनी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये या ठिकाणी या ठिकाणी आता वितरित करण्याचं करण्यास सुरुवात केली आहे. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पीक विम्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यावरती अजून पण मिळाले नाहीत, त्यांना शनिवारी अठरा ऑक्टोबर रोजी पीक विमा आणि अतिवृष्टी या दोघांचे अधिक साडेआठ हजार अधिक साडेआठ हजार असे पंधरा हजार रुपये डीबीटीचं बटन दाबून या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे मागील आठवड्यामध्ये मोजक्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पीक विमा पैसे शेतकऱ्यांना मिळाले आहेत. मागील दोन दिवस झालं म्हणजेच गुरुवार शुक्रवार अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विमा आणि अतिवृष्टीचे पंधरा हजार रुपये जमा करण्यात आले आहेत. त्यामुळे मागील दोन दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या पीक विमा आणि अतिवृष्टी पैसे बँकेत जमा झालेले नाहीत त्यांना हेक्टरी आता साडेआठ हजार रुपये आता साडेआठ हजार रुपये अतिवृष्टीचे आणि साडेआठ हजार रुपये पीक विम्याचे दोन्ही मिळून शनिवारी वाटप करण्यात असल्याचं सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर आज तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील. तर भेटूया.